नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज सकाळचंच मार्केटमध्ये गेलेली होती आणि सकाळ सकाळ खूप साऱ्या भाज्या वगैरे घेऊन आली. तर आमच्या सोसायटीच्याच खाली आहे ते. सकाळचे खूप सारे गाडे लागतात आणि ताज्या भाज्या वगैरे घेऊन छोटे असे टेम्पो वगैरे येत असतात. तर आज मुलीला सुट्टी होती आणि आम्ही दोघेही सकाळचं लवकर खाली गेलो आणि जे लागतात त्या भाज्या घेऊन आलो. तर सकाळी भाज्या घेऊन आल्यानंतर ना भाज्या मी तशाच ठेवून दिल्या होत्या, त्या साईडला काढलेल्या नाहीत. आणि दिवसभर जे काय कामं होते ते सगळे आवरले आणि संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत. लवकर रात्र होते आणि दिवस छोटा आहे. तर त्याच्यानंतर ना अंधार देखील थोडासा झालेला होता. उठून चहा वगैरे झाला, बाकीची कामं आवरली आणि आता ह्या भाज्या मी एका साईडला काढून ठेवते. तर थोडीशी थंडी चालू झालेली आहे आणि फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या तर सगळ्या भाज्या बर्फ होतात, त्याच्यामुळे ह्या भाज्या आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवत नाही आहे. तर ह्या अशाच मी टबमध्ये एका ह्याच्यात घालून ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना मी ही मेथीची भाजी घेऊन आलेली होती आणि खूप ताजी अशी होती, पण सकाळी टाईम नव्हता नीट करायला. त्याच्यानंतर ना आता जो सगळा पसारा काढला, पसारा देखील थोडासा झालेला होता. त्याच्यानंतर ना म्हटलं की ही भाजी पण नीट करून घेते. आणि ही भाजी आहे ती मी सकाळची मुलीच्या डब्यासाठी देणार आहे, तर आताच तिला नीट करून घेते. आणि पटकन भाजी नीट केली नाही आहे तर त्याचे जे मुळं आहेत त्या साईडमध्ये भाजी लगेच खराब होते, त्याच्यामुळं भाजी एकदम स्वच्छ अशी करून घेते. तर इकडे खूप वेळची झालं, बेला देखील बसलेली आहे किचनमध्ये, सगळा पसारा असल्यामुळे तिला इकडे फिरायला येत नाही आहे आणि वाढू माझी वाट बघते. तिकडे गॅलरीमध्ये जणू झोपलेली आहे, तर त्या दोघीही माझी काम होण्याची वाट पाहत आहेत. तर तोपर्यंत मी ही मेथीची भाजी आहे ती नीट करून घेते. तसंच मी एकदम 5 किलो असे कांदे घेऊन आलेले होते. कांदे खूप चांगले असे वाळलेले होते आणि मसाला करायचा आहे तर मसाल्यामध्ये कांदे आहेत ते मी घालत असते. तर त्याच्यानंतर ना मी ही मेथी साफ करून घेतली आणि कांद्याची वरची टोकरी घेतली. तर कांदे वाळलेले होते आणि त्याचे अलगद अशी साल वरची निघत होती, तर कांद्यावरची साल मी काढून घेतली आणि सगळे कांदे दुसऱ्या टबमध्ये ठेवले. त्याच्यानंतर ना लसूण देखील मी 1 किलो घेऊन आलेली होती आणि आता हा माझा 15 दिवसाचा तरी स्टॉक होता कांदे लसूणचा. त्याच्यानंतर ना बाकीच्या भाज्या आहेत ते सगळ्या साईडला करून ठेवल्या. ज्या कॅरी बॅग होत्या त्या गोळा केल्या, कारण भाज्यांच्या खूप साऱ्या अशा कॅरी बॅग आलेल्या होत्या. तर ह्यांचा वापर कधी मी डबे द्यायला किंवा असाच कचरा वगैरे भरायला वापरत असते.
तर जसं किचनमधला जागा मोकळी झाली, बेला इकडे येऊन बसलेली आहे. तर मी सगळा जो कचरा झालेला होता तो झाडून काढला. त्याच्यानंतर ना डब्यांमध्ये पीठ भरून ठेवते. तर थोड्या वेळापूर्वीच मिस्टर हे पीठ घेऊन आलेले होते. तर खालीच सोसायटीच्या खालीच अशी गिरण आहे आणि तिथून आम्ही दळण घेतो. तर ह्या पिशवीचा बंद आणतानाच तुटलेला होता, त्याच्यामुळे थोडंसं पीठ देखील सांडलेलं होतं. तर मी हे सगळं पीठ डब्यामध्ये भरून घेतलं. आणि पीठ भरताना देखील थोडंसं खाली सांडलेलं होतं, तर ते देखील झाडून मारून गोळा करून घेतलं. त्याच्यानंतर जे मेथी नीट केलेली होती ती कॅरी बॅगमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण वर ठेवली ती त्याला पाणी सुटतं आणि खराब होती, त्याच्यामुळे मेथीची भाजी फक्त फ्रीजमध्ये ठेवली. सगळ्या भाज्या एक साईडला लावल्या आणि त्याच्यानंतर फिल्टर देखील एकदम फुल असा झालेला होता. पाणी खाली सांडेल म्हणून मी ह्या थम्सअपच्या बॉटल आहेत 2 लिटरच्या, त्या भरून साईडला ठेवल्या. जेवणाच्या वेळेला ते पाणी आम्ही पिण्यासाठी वापरतो. आणि आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी आहे. तर मिस्टर येताना खालून चिकन घेऊन आलेले होते. तर आता ती भाजी बनवण्यासाठी मी ह्या लाल मिरच्या आहेत त्या भाजून घेतल्या. एक उभा कांदा कट करून घेतला, तो देखील काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चिकन जास्त होतं तर अर्धा किलोच्या अंदाजाने मी चिकन घेतलं. त्याच्यात हळद, एक चम्मच मीठ आणि लाल तिखट घातलं, तसंच एक लिंबू पिळलं आणि सगळं चिकन आहे ते चांगलं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर ना ताट ठेवून 15 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवलं. तोपर्यंत भाजीची तयारी देखील करून घेते. कांदा चांगला भाजला होता. एक मूठ मी धने घेतला आणि आपले घरातले जे खडे मसाले होते ते देखील घेतले. लवंग, मिरी, दालचिनी, स्टार फूल हे फक्त गरम करून घ्यायचे आहेत आणि धने चांगले भाजून घेतले. सगळा मसाला भाजून झाला आणि प्लेटमध्ये काढून घेतला. तर आता भाजीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आहे कांदा, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं आणि आपण भाजलेले धने आणि गरम मसाला, एक कांदा आणि एक टमाटर. तर कढईमध्ये मी 4 पळी तेल घातलं, बारीक कट केलेला कांदा घातला. तर कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला.
आणि मिक्सरमध्ये जो मसाला दळलेला होता तो सगळा मसाला देखील घातला आणि मसाल्याने तेल सोडेपर्यंत मसाला चांगला परतून घेतला. वरून कट केलेलं टमाटर घातलं, ते देखील चांगलं परतून घेतला. तर आता सगळं चिकन घालून घेते आणि चिकन देखील चांगलं असं मिक्स करून घेते. तर त्याच्या चवीनुसार मीठ घातलं आणि जो आपला चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा ते देखील घालून घेतला. चिकन चांगलं मिक्स केलं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि जेवढी आपल्याला भाजी पाहिजे किंवा ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं पाणी आपण एकदम घालायचं आहे. तर माझं पाणी घालून झालं, त्याच्यानंतरनं 2-3 उकळ्या चांगल्या फुटेपर्यंत गॅस फुल ठेवायचा आणि उकळ्या चांगल्या फुटून झाल्यानंतरनं गॅस आहे ते स्लो करायचा आणि वरून झाकण ठेवायचं. तर आता गॅस मी स्लो केला आणि 15 मिनटामध्ये चिकन शिजेल. तर एकीकडे मी भाताचा देखील कुकर लावलेला आहे आणि जे काय भाजीसाठी घेतलेली भांडी होते ते सगळा पसारा मी आवरून घेते. तर भाजी आणि भात होईपर्यंत माझा किचन वाट्यावरती जो पसारा झालेला होता तो देखील स्वच्छ करून घेतला आणि स्वयंपाकाबरोबर माझी काही छोटीशी कामं असतात ते देखील मी आवरून घेतली. तर भाजीतून छान असा वास आलेला आहे. तर 15 मिनटं झालेले आहेत. तर आता मी झाकण काढून पाहते. तर चिकनची भाजी तयार झालेली आहे. तर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही वरून कोथिंबीर घाला. माझ्याकडे होती पण मी त्याला नीट केलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी कोथिंबीर घेतली नव्हती. त्याच्यानंतर ना कुकरची वाफ काढून घेतली आणि आता मिस्टरांना जेवण देते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. तर आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thank you.